माणिकराव कोकाटेंविरोधात नाशिकमध्ये न्यायालयानं काढलेल्या अटक वॉरंटची प्रत नाशिक पोलिसांना बुधवारी प्राप्त झाली, म्हणजे काल मिळाली. त्यानंतर आता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पोलिसांकडून पुढची कारवाई होते का हे बघावं लागेल. नाशिक पोलिसांचं एक पथक मुंबईला रवाना होण्याची शक्यता आहे. दरम्यान नाशिक कोर्टानं दिलेल्या निर्णयाच्या विरोधात manikrao kokate यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. कोकाटेंच्या याचिकेवर आता शुक्रवारी सुनावणी होणार आहे. त्यामुळे कोकाटेंविरोधात सध्या अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. अटक त्यांना आज दिवसभरात होते का हे बघावं लागेल. माणिकराव कोकाटेंवर सध्या लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अटकेची टांगती तलवार असलेल्या कोकाटेंचा पाय आणखी खोलात जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. माणिकराव कोकाटेंनी अखेर राजीनामा दिला किंबहुना काल दिवसभरात राळ उठल्यावर विरोधकांनी दबाव प्रस्थापित केल्यानंतर राजीनामा घ्यावा लागलेला आहे आणि राजीनामा कोकाटेंनी दिला. आता आज दिवसभरात त्यांना अटक होते का हे बघावं लागेल. आपल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलूया. सुषमाताई, काल दिवसभर जेव्हा अटक वॉरंट जारी झालं त्यानंतर सुद्धा राजीनामा आला नाही, उशिरा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करावा लागला. मग माझा पहिला प्रश्न हाच असेल की विरोधकांनी खूप मोठ्या प्रमाणात दबाव टाकल्यानंतर या घडामोडी घडल्या.
खरं तर विरोधकांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा हा जेव्हा पहिल्यांदा खालच्या कोर्टाने ऑर्डर केली होती तेव्हाच फार जोर लावून धरलेला होता. पण तेव्हा या सरकारने ते बॅकफूटवर असतानाही त्यांनी त्यांचा खातेपालट केला होता.
बरोबर, अगदी.
आता कालही पुन्हा राजीनामा सुपूर्द केलाय, मात्र तो राजीनामा स्वीकारलाय आम्ही याची घोषणा करणं बाकी आहे. शेवटच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादीचा प्रयत्न असेल की आपण शुक्रवारपर्यंत वेळ मारून न्यावी आणि शुक्रवारी जर कोर्टाचा दिलासा येत असेल तर शुक्रवारी लगेचच हात वर करता येतील आणि तो राजीनामा आम्ही स्वीकारला नाही असं सरकारकडून सांगण्यात येईल का?
हम्म
मात्र या सगळ्यांमध्ये अजून एक महत्वाची गोष्ट मिसिंग मला वाटते आपल्या चर्चेत आहे, ती ही की मुख्यमंत्री एका क्षणात राजीनामा स्वीकारू शकतात.
हम्म अगदी.
जर राष्ट्रवादी काँग्रेसने तो राजीनामा तिकडे सुपूर्द केलेला आहे तर मग देवेंद्रजी तो राजीनामा स्वीकारत का नाहीत? तर याचं साधं उत्तर आहे की देवेंद्रजींना हे प्रकरण अधिक चिघळवत ठेवायचं आहे.
हम्म हम्म हम्म
महापालिका निवडणुकांच्या तोंडावर तो राजीनामा तर होणारच आहे, पण थोडा 2 दिवस उशिरा जर आपण घेतला, जितका ते चिघळेल तितका दादांच्या पक्षाला डॅमेज अधिकचा होईल. तो डॅमेज जास्तीत जास्त होण्यासाठी देवेंद्रजी अतिशय उत्तम प्रकारे खेळत आहेत. त्यांनी काय खेळायचे ते खेळावं, मात्र आम्ही ठाम आहोत की माणिकराव कोकाटेंचा राजीनामा हा स्वीकारला तर गेला पाहिजे. त्यांच्या आमदारकीचा विषय आहे महत्वाचा म्हणजे, आणि त्यांना अटक, आता आपल्याकडे अटकेचा परत एक विचार केला गेला पाहिजे की संसद सदस्य किंवा विधिमंडळ सदस्य यांना काही विशेष अधिकार असतात आमदार खासदारांचे.
अगदी बरोबर.
त्या विशेष अधिकारामध्ये अटकेपासून संरक्षणचा एक महत्वाचा अधिकार असतो.
हो,
हे जे अटकेपासूनचं संरक्षण आहे हे आमदार असल्यामुळे, पण मुळात कोर्टाची नीट ऑर्डर व्यवस्थित बघितली तर त्या सगळ्यांच्या नंतर माणिकराव कोकाटेंची आमदारकीच रद्द होते. त्यामुळे ती अटक त्यांना रोखता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट की खालच्या कोर्टाचा निर्णय शक्यतो वरचं कोर्ट 90 to 95% ते कोर्ट ॲज it is ती ऑर्डर ठेवत असतं. त्यामुळे कोकाटे किंवा कोकाटेंचा पक्ष ज्या भ्रमात आहे की उद्या आम्हाला दिलासा मिळेल आणि मग आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू शकू, तर त्याची शक्यता फार धुसर आहे. ती काहीही तिकडे कोर्टाची ऑर्डर आली तरी सुद्धा मला असं वाटतं की एका स्वच्छ प्रशासन आणि पारदर्शक प्रशासन म्हणून आता हा राजीनामा स्वीकारला गेला पाहिजे तातडीने.
नक्की. अगदी राजीनामा स्वीकारला गेला पाहिजे अशा प्रकारचं वृत्त अजून ताई समोर आलेलं नाही, पण क्रीडा खातं मात्र अजित पवारांकडे दिलं गेलेलं आहे आणि हे सुद्धा म्हणजे हे खातं कुणाकडे द्यायचं असं पत्र सुद्धा मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना काल पाठवलं होतं अशी ही माहिती मिळते. पण ताई, आज दिवसभरामध्ये नाशिकमधनं पथक निघून लीलावतीमध्ये येऊन अटक झाली पाहिजे आणि त्यासाठी सुद्धाच्या काही तरतुदी आहेत की हॉस्पिटल अरेस्ट होतं का किंवा काय, तर ते तातडीनं होणं गरजेचं आहे उद्यापर्यंतची वाट न बघता.
मी आपल्याला जरा आठवण करून दिली पाहिजे की जे सूर्यवंशीचं प्रकरण झालेलं होतं परभणीमधलं, या प्रकरणामध्ये या व्यक्तीला उच्च रक्तदाबाचा त्रास होता, याला किडनीचा त्रास होता, याचे अनेक त्याचा फंक्शनिंगचा प्रॉब्लेम होता आणि तो वारंवार त्याला मेडिकलला न्या असं म्हणत होता, तरीही पोलिसांनी ऐकलं नाही आणि यामध्ये अक्षरशः त्याची डेथ झाली, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाने अंडरलाईन केलं की येस, ही कस्टडियल डेथ आहे. सांगायचा मुद्दा काय की पोलिसांनी ठरवलं तर अर्थात माणिकराव कोकाटेंनी खूप जगावं, माणिकराव कोकाटेंना दीर्घायुष्य मिळावं, पण माणिकराव कोकाटे जी एक पळवाट शोधायचा प्रयत्न करत आहेत ती अत्यंत चुकीची आहे.
अगदी बरोबर. हो, आणि न्याय सगळ्यांकरता समान असला पाहिजे.
आणि पोलिसांनी मंत्री असल्याचे अगदी, आणि मंत्री असल्याचे प्रिव्हिलेज त्यांनी त्यांना देऊ नयेत. ते प्रिव्हिलेज देऊ नयेत म्हणून देवेंद्रजींनी त्याच्यासाठी मदत केली पाहिजे की संविधानाचा आदर झाला पाहिजे आणि प्रिव्हिलेज नाही मिळाले पाहिजे, यासाठी देवेंद्रजींची सगळ्यात महत्वाची भूमिका की त्यांनी राजीनामा स्वीकारला पाहिजे.
हो
एकदा राजीनामा झाला की इकडे अटक व्हायला रस्ता मोकळा होतोय.
हो ताई, एक महत्त्वाचा मुद्दा काल विलासनं सगळ्या आमच्या लोकांशी म्हणजे गेस्टशी बोलताना उपस्थित केला होता की खरं तर पहिल्यांदाच जेव्हा आपण आर्थिक दुर्बल घटक मध्ये मोडतो असं सांगून असं प्रमाणपत्र देऊन जेव्हा दोन घरं मिळवली आणि त्यानंतर जो निर्णय खालच्या कोर्टाचा आला तेव्हाच नैतिकतेच्या पातळीवर त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता, पण तसं झालं नाही, सरकारनं सुद्धा घेतलं नाही.
काय आहे माहितीये का, सत्ता नावाची गोष्ट त्याचं म्हणजे त्याचं चुंबकीय आकर्षण इतकं मोठं आहे की सहजासहजी ती कुणालाही सोडावीशी वाटत नाही. त्याला manikrao kokate हा अपवाद कसा असेल? कारण आपण बघितलं की या आधीची लोक म्हणजे महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांनी हसत हसत राजीनामे दिले. विलासरावजी असतील, साधा एक विषय झाला, आर आर पाटील साहेब असतील किंवा त्यानंतर अनिल देशमुख साहेब असतील, या लोकांनी राजीनामे दिले. मात्र महायुतीतली लोक अशी काही नैतिकता बाळगणारी नाहीये, त्यामुळे त्यांच्यावर कितीही आरोप झाले तरी ते काही सहजासहजी राजीनामे देत नाहीत. खालच्या कोर्टाने सांगितल्यावर त्यांनी राजीनामा देणं अपेक्षित आहे हे जितकं खरं, पण त्यांना तो द्यावासा वाटत नाही. अशा वेळेला जी अंतिम अधिकार शक्ती आहे, क्षमता आहे, ती मुख्यमंत्र्यांच्या ठाई आहे. काय मुख्यमंत्र्यांना वाटत नाही का की हे राज्य नैतिकतेने आणि पारदर्शक पद्धतीने चालावं? मला असं वाटतं की आपण फक्त प्याद्यांवर बोलत आहोत, आपण वजिरावर बोलत नाही आहोत. या सगळ्या खेळाचा वजीर देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसांनी जर ठरवलं तर चुटकीसरशी गोष्टी आसान होऊन जातील ना, सोप्या होतील. पण देवेंद्र फडणवीसांची इच्छाशक्ती आहे का मुळात? जसं मी कालही म्हटलं की एकनाथ शिंदेच्या भावावर कारवाई करायची इच्छाशक्ती ही देवेंद्र फडणवीसांची आहे का? भावाला प्रिव्हिलेज मिळू नयेत म्हणून एकनाथ शिंदेंनी राजीनामा दिला पाहिजे हे बोलण्याची धमक देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे का? देवेंद्र फडणवीसांमध्ये ही धमक आहे का की कोरेगाव पार्कच्या प्रकरणामध्ये दुसरे डीसीएम, बघा एकाच वेळेला दोन्ही डीसीएम अडचणीत आहेत, की त्या डीसीएमचा राजीनामा घ्यावा? देवेंद्र फडणवीसांची ही धमक आहे का की मुरलीधर मोहोळच्या राजीनाम्यासाठी आपण बोललं पाहिजे? देवेंद्र फडणवीसांची ही धमक आहे का की रणजित सिंह नाईक निंबाळकर, अहो तुमच्याच पीए एवढे आरोप झालेत आणि तुमच्या पीएला तुम्ही कसं काय नगर परिषदेचं तिकीट देताय?
नक्की
नैतिकता हरवलेली महायुती आहे हेच जास्त महत्वाचं आहे.
नक्की. सुषमाताई, तुम्ही सविस्तरपणे या विषयासंदर्भात बोललात त्याबद्दल खूप खूप आभार. आज दिवसभरामध्ये manikrao kokate यांच्यावर अटकेची कारवाई होते का, न्याय सगळ्यांना समान आहे हे पुन्हा एकदा हे महायुती सरकार दाखवून देतं का हे बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची काल रात्री उशिरा सुद्धा भेट झाली असं कळतंय. या भेटीमध्ये कोकाटेंसंदर्भातच चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. manikrao कोकाटेंच्या राजीनाम्यानंतर पुढे हे खातं कुणाला द्यावं याबाबत या दोघांमध्ये चर्चा झाली असं कळतंय. आणि त्यानंतर आज ही बातमी समोर येते आहे, आज हे अपडेट समोर येत आहे की क्रीडा खातं हे आत्ता तरी अजित पवार यांच्याकडे सोपवलं गेलेलं आहे. manikrao kokate यांचा राजीनामा घेतला नाही, त्यांची खाती काढून घेऊन मंत्रीपद तसंच ठेवलं असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केलाय.
मंत्रिपदाचा राजीनामा दिला नाही, त्यांचं मंत्रिपदाच्या खाती काढून घेतलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी आणि ती अजितदादांकडे दिलेली आहे. खरं म्हटलं तर आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये सुनील केदारापासून राहुल गांधीपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या अशा प्रकारचे कोर्टाने शिक्षा ठोठवली तेव्हा त्या त्यांच्या ह्याच्यावर कारवाई केलेली आहे. आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर खरं म्हटलं तर मंत्रिपद काढून ज्यावेळा ते निर्दोष होतील तोपर्यंत ते मंत्रिपद काढून घ्यायला पाहिजे होतं, पण तसं न घेता कोर्टाचा आदेशाची वाट पाहण्यासाठी हायकोर्टात गेले. हायकोर्टातून आता सुप्रीम कोर्टामध्ये जाईपर्यंत मला वाटत नाही की त्यांच्यावर मंत्रिपदाची कारवाई करतील. परंतु खातं नुसतं काढून मंत्रिपद तसंच ठेवणं असेल तर मला वाटतं हे फार चुकीचं आहे. मला वाटतं आता निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप होतील आणि म्हणून त्याची पळवाट काढण्यासाठी हा मार्ग स्वीकारला मुख्यमंत्र्यांनी. मुख्यमंत्र्यांचं सरकार चालवायचं मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना सरकार चालवण्याच्या संदर्भातला निर्णय घेत असताना आपल्याबरोबर असलेल्या पक्षाला सांभाळण्याची तारेवरची कसरत करावी लागते.